एस्तरचं पुस्तक चौथा अध्याय आणि त्याचं 14 वचन आजच्या म्हणण्यासाठी आपण वाचत आहोत. तू या प्रसंगी गप्प राहिलीस तरी दुसऱ्या कोठूनही यहूद्यांची सुटका व उद्धार होईलच, पण मग तुझा व तुझ्या बापाच्या घराण्याचा नाश होईल. तुला या असल्याच प्रसंगासाठी राजपद प्राप्त झाले नसेल कशावरून?
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी जी बहीण आहे किंवा जी स्त्री आहे जिचं नाव एस्तेर आहे, तर आपण आपलं अटेन्शन जीवन एस्तेरचं पुस्तक चौथा अध्याय आणि वचन 14 याकडे जरी दिलं, पण हिची हिस्ट्री किंवा जो बॅकग्राऊंड आहे किंवा ज्या पुस्तकामध्ये जे रहस्य गुजलेलं आहे किंवा या पुस्तकामध्ये ज्या गोष्टी जवळजवळ 10 अध्याय आहे, आपण वन बाय वन तिकडे तर जाणारच आहो, पण कशा प्रकारचं गुज या पुस्तकामध्ये आहे आपल्याला दिसून येतं की पहिल्या अध्यायामध्ये एस्तेरच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की पहिल्याच लाईनमध्ये अहश्वेरोश राजा आपण पाहतो. या ठिकाणी एक राजा आहे आणि त्या राजाचं नाव काय आहे? अहश्वेरोश राजा. आणि एवढंच नाही तर त्या राजाची जी बायको आहे तिचं नाव आहे वश्ती. काय नाव आहे? वश्ती. आणि हा राजा जो आहे खूप मोठा राजा आहे. ह्या राजाच्या बोलण्याकरवे अनेक गोष्टी घडणं या राजाच्या हातात आहे. परिस्थितीवर कंट्रोल घेणं, वेगवेगळ्या आव्हानं करणं किंवा वेगवेगळ्या गोष्टी बोलणं, सर्व कंट्रोल. राजा म्हणजे काय? सर्व काही त्याच्या कंट्रोलमध्ये आहे, तो राजा आहे. पण आपण पाहतो की तो राजा काही करू शकतो, काही बदलू शकतो, अचानक काही निर्णय घेऊ शकतो. तो राजा कसल्याही परिस्थितीला कशाही प्रकारे बोलल ते करणं किंवा त्या राजाने जे बोललं ते करणंच आहे खालच्या व्यक्तींना. पण इथं आपण पाहतो की याची जी पत्नी आहे वस्ती, ही राणी आहे. हा अहश्वेरोश राजा हा त्या जगाचा किंवा त्या पूर्ण एम्पायरचा, त्या पब्लिकचा, त्या पूर्ण त्याच्यावर सत्ता या राजाची आहे. जसा तुमचा आणि माझा राजा सैन्याधीश परमेश्वर किंवा तुमचा आणि माझा पिता हा तुमचा आणि माझा राजा आहे. पण आपण पाहतो की या राजाकडे, या राजाची जी पत्नी आहे वस्ती, हिला देखील सेम त्या प्रकारेच या राणीला देखील अधिकार आहेत. पण आपण ज्यावेळेस हा पहिला अध्याय वाचतो, आपल्याला दिसून येतं किंवा कळून येतं किंवा पाहायला मिळतं की ही राणी त्या राजाला ॲटिट्यूड दाखवते. हालेलुया. ॲटिट्यूड दाखवते आणि तो राजा काय करतो, त्या राणीला त्या पदावरून, त्या राजपदावरून काढून टाकतो किंवा हलवतो किंवा सोडून देतो किंवा त्या पदावरून तिला आपण पाहतो त्या अध्यायामध्ये खाली करतो ती जागा आणि ती राणी किंवा ती राहत नाही. हालेलुया.
हालेलुया.
आपण पाहतो की या राजाच्या हातात सर्व सत्ता आहे, पण त्याची बायको त्याला एक ॲटिट्यूड दाखवते आणि त्या राजाला हा अधिकार आहे, त्या राजपदाहून त्या राणीला, त्या वस्तीला तो काढून टाकतो. सेम टाइम तुमचा आणि माझा राजा हा जिवंत प्रभू आहे, जो राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू ख्रिस्त म्हणलेला तुमचा आणि माझा राजा आहे. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही आणि मी त्याच्याजवळ जाऊ, ज्यावेळेस तुम्ही आणि मी त्याला पाहू, तर तुम्ही आणि मी त्याला ॲटिट्यूड दाखवू शकत नाही. कोणतेही कलाकाराचे गुण आपल्या जीवनामध्ये असू द्या, कोणतेही गट्स आपल्या जीवनामध्ये असू द्या, कोणतेही टॅलेंट दैवी त्याने दिलेले असू द्या, पण तुम्ही आणि मी त्या राजाला ॲटिट्यूड दाखवू शकत नाही, कारण त्या राजाच्या हातात सर्व काही आहे. सर्व सत्ता आपल्याला देणं किंवा आपल्यामधून काढून घेणं त्या राजाच्याच हातात आहे. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. आणि म्हणून आपण पाहतो की अहश्वेरोश राजा याच्या पत्नीला त्या पदाहून काढतो, त्या पत्नीला सरकवतो. आणि एवढंच नाही तर त्या राजामध्ये किंवा त्या देशामध्ये तो अशा अनेक आपण पाहतो की कुमारी किंवा अनेक अशा मुली त्या पदासाठी, राणी ह्या पदासाठी तो दुसऱ्या निवडतो किंवा निवडण्यासाठी पाहतो आणि असा आदेश देतो की त्या प्रत्येक या देशातल्या प्रत्येक मार्गामध्ये, प्रत्येक देशामध्ये जा आणि कुवारी मुली आणा, अशा कुवारी मुली आणा आणि ज्यांना मी पसंत करणार किंवा ज्यांना मी नेमणार, ज्यांना मी पाहणार, अशा या वस्ती म्हणलेल्या पदावर किंवा या राणी म्हणलेल्या पदावर ती व्यक्ती असणार आहे. हालेलुया.
हालेलुया.
पण आपण पाहतो की ज्यावेळेस या अध्यायामध्ये आपण पुढं दुसऱ्या अध्यायाकड पहिल्या अध्यायापासून पाहिलं तर आपल्याला कळून येतं की ज्यावेळेस अनेक स्त्रिया या अहश्वेरोश राजाच्या म्हणण्याप्रमाणे, आदेशाप्रमाणे, नेमण्याप्रमाणे अनेक कुवारी स्त्रिया त्या ठिकाणी येतात, मुली येतात आणि आपल्या शरीराला सजवून, नटून खटून राजाला त्या पदासाठी अशा अनेक स्त्रिया येतात. कुवारी म्हणलेलं आहे इथं खूप सुंदर. आणि अशा त्या मुलींमध्ये एक अशी व्यक्ती होती जिचं नाव आहे एस्तेर. हालेलुया.
हालेलुया.
Hallelujah.
आणि ज्यावेळेस राजाने आदेश दिला की आणा अशा कुवारिका, आणि ज्यावेळेस अनेक कुवारिका प्रत्येक प्रांतामधून त्या अहश्वेरोश राजाच्या ठिकाणी त्या दरबारामध्ये अनेक अशा सजून स्वतःला नटून खटून त्या दरबारामध्ये आल्या आणि त्या ठिकाणामध्ये अनेक कुवारी आहेत. पहिल्या अध्यायामध्ये खूप सुंदर म्हणलेलं आहे 17, 18, 19, 20 या वचनाकडे की अनेक कुवारिका तिथे आल्यात. पण ज्यावेळेस राजा पाहतो आणि त्या कुवारिकेमध्ये, त्या स्त्रियांमध्ये एक अशी मुलगी आहे एस्तेर नावाची, आणि तिला पाहताच तो तिला पसंत करतो. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
आपण पाहिलं की एस्तेरचा बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं तर ही अनाथ आहे. मला असं वाटतं की तिथं अनेक कुवारिका नटून खटून त्या पदासाठी आल्या असतील, पण एस्तेरकडे पाहिलं तर कदाचित त्या लेवलची ज्वेलरी किंवा त्या लेवलचा पोशाख किंवा त्या लेवलची तयारी सजवून कदाचित आली नसेल, कारण बायबल सांगतं की ती एक अनाथ किंवा ती एक गरीब कुटुंबामधली आहे. आणि राजाकडे आपण ज्यावेळेस पाहतो की राजाने पाहताच एस्तेरवर फेवर पाहिला आणि एस्तेरला पसंत केलेला आहे.
Hallelujah. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
ज्यावेळेस एस्तेरकडे खरंच फेवर आहे, अशा कुवारिकेमध्ये एस्तेरला त्यांनी पसंत केलं आणि ही अनाथ मुलगी जिच्या मनातही असा कधीच विचार नाहीये, ती राजपदावर किंवा अहश्वेरोशच्या राजाच्या त्या पदावर बरोबरीने बसते.
Yes. Hallelujah. Amen. Yes.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
हिचा चुलता जो आहे तो तिला लहानपणापासून सांभाळतो. एस्तेर ही अनाथ आहे, हिला आई नाहीये, हिला बाप नाहीये आणि ही गरीब परिस्थितीमधून किंवा अशा बॅकग्राऊंडमधून ती आहे. पण आपण पाहतो की एस्तेर ही देवाचं भय धरणारी आहे. राजाने पाहताच एस्तेरला पसंत केलं आणि ती राजपदावर, राणी म्हणलेल्या पदावरती बसलेली आहे.
Yes. Yes. Yes.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Esther अहश्वेरोश राजा किंवा त्या पदावर पटराणी होते आणि ज्यावेळेस ही पटराणी होते, आपण पाहतो की तिसरा अध्याय, चौथा अध्याय ह्या ठिकाणी आपण पाहतो की कशा प्रकारे एस्तेरने एस्तेरच्या जीवनाचं पालन पोषण मर्दखैने केलेलं आहे. कशा प्रकारे एस्तेरचं जीवन आपण पाहतो की दुसऱ्या अध्यायामध्ये तिला आईबाप नसता, तिचे आईबाप मेले असता मर्दखैने त्याला स्वतःच्या मुलीप्रमाणे कशा प्रकारे सांभाळलेले आहे, कशा प्रकारे तिच्यावर संस्कार टाकलेले आहे, कशा प्रकारे एस्तेरचा रक्षक होऊन आपल्या स्वतःच्या सख्या लेकीप्रमाणे एस्तेरचा त्यांनी सराव केलेला आहे. Hallelujah, Hallelujah.
Amen.
पण आपण पाहतो इथे तिसऱ्या अध्यायामध्ये की जो अहश्वेरोश राजा आहे त्या राजाच्या साठी किंवा त्याच्याकडे जाण्यासाठी दुसरा अध्याय आणि 21वं वचन आपण वाचूया.
एस्तेरचं पुस्तक दुसरा अध्याय 21 वचन. त्या दिवसात मर्दखय राजद्वारी बसत असे, तेव्हा राजाच्या द्वारपाळकापैकी त्याचे दोन खोजे बिग्यान व तेरेश हे कोपायमान होऊन अश्वरोष राजावर हात टाकण्याची संधी साधत होते.
Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
इथं पाहतो की अहश्वेरोश राजा ह्याचा जीव घेणं हल्ला कुणीतरी करत आहे. तिथं नाव दिलेलं आहे त्या वचनामध्ये दोन व्यक्तीचे. पण इथं आपण पाहतो की एस्तेरचा चुलता मर्दखय हा तो पाहतो, याच्या लक्षात ते येतं आणि तो काय करतो की ही बातमी राजापर्यंत घेऊन जाण्यासाठी असं आव्हान किंवा सांगण्याचा निर्णय, ते पत्र, ते निर्णय तिथपर्यंत घेऊन जातो की राजावर कुणीतरी हात टाकण्याचा प्रयत्न करतंय किंवा राजावर कुणीतरी कशा प्रकारचा हेतूने अहश्वेरोश राजावर कशा प्रकारची संधी पाहत आहे की राजावर जीव घेणं हल्ला आम्ही कोणत्या माध्यमातून करू. आणि हे मर्दखयच्या लक्षात येतं, हे मर्दखयच्या लक्षात येतं आणि त्यावेळेस मर्दखय एस्तेरचा चुलता ही बातमी घेऊन तिकडं जातो किंवा तिकडं पाठवतो ही बातमी की अशा प्रकारचं षडयंत्र किंवा अशा प्रकारची घटना घडत आहे. किंवा
मर्दखयास ही गोष्ट कळली तेव्हा त्याने एस्तर राणीस ती सांगितली आणि एस्तरने मर्दखयाच्या नावाने राजास ती सांगितली.
Hallelujah, hallelujah. मर्दखय हा ही बातमी ज्यावेळेस याच्या लक्षात येतं तो सांगतो एस्तरला आणि म्हणतो की राजापर्यंत घेऊन जा की राजावर असा जीव घेणा हल्ला होत आहे किंवा राजावर जीव घेणारा असं षडयंत्र अशा प्रकारचं असे असे लोक करत आहे. मर्दखय ही चांगली बातमी घेऊन जात आहे किंवा चांगली बातमी एस्तरला म्हणत आहे की तू सांग, राजाच्या कानावर घाल, अशा प्रकारचं कर. Hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah,
मर्दखय चांगल्या प्रकारे सांगतो किंवा चांगली ही बातमी सांगतो, पण आपण पाहतो की कधी कधी खरं बोलणारे किंवा चांगलं सांगणारेच कधी कधी आपल्याला उलट किंवा विरोध किंवा वेगळ्या माध्यमातून आपल्याला वाटतं. Hallelujah, hallelujah. मर्दखयचं मन हे चांगलं आहे आणि म्हणूनच तो चांगल्या पद्धतीने सांगतो एस्तरला की ही बातमी घेऊन जा राजाजवळ, अशा प्रकारचं राजावर जीव घेणारा हल्ला होत आहे किंवा अशा प्रकारचं षडयंत्र करत आहे. आणि एस्तेर काय करते, राजाकडे जाते आणि राजाला सांगते की राजा, तुमच्यासाठी किंवा तुमच्यावर अशा प्रकारचं षडयंत्र होत आहे किंवा अशा प्रकारची घटना करत आहे. आणि म्हणून असं घडल्यानंतर अशी चौकशी होते आणि चौकशी झाल्यानंतर राजाला कळतं की ही बातमी तर खरी आहे. आणि तेव्हा राजाला वाटतं की अरे ही बातमी खरी आहे, मर्दखयसनी खरं सांगितलं. आणि तेव्हा त्या दोघांना त्या फांदीवर किंवा त्या झाडावर किंवा त्या फाशीची सजा त्यांना देण्यात येते. Hallelujah, hallelujah.
hallelujah, hallelujah.
पण मला तुम्हाला सांगू द्या की यहुदा किंवा ह्या ज्यावेळेस अशा दोन घटना घडतात, फाशी देण्यात येतात, तर आहेच राजाचा हमान म्हणलेला किंवा त्याच्या बरोबरीचा किंवा त्याचा जो चाकर आहे तो तिथं आपण पाहतो की तो कशा प्रकारे मर्दखैबद्दल प्लॅन करतो. हमान जो आहे त्याला यहुदी लोकांबद्दल किंवा यहुदी समाजाबद्दल किंवा यहुदी त्या लोकांचा राग आहे किंवा आपण पाहतो ते आवडत नाही किंवा आपण पाहतो अशा अध्याय वाचत गेल्यानंतर त्यांच्याबद्दल त्याला तिटकारा वाटतो. आणि यहुदी लोकांबद्दल हमान असं करतो की आपण काय करावं, मर्दखैला किंवा मर्दखैसाठी अशी काहीतरी षडयंत्रणा करतो की मर्दखै हा फाशी जावा. Hallelujah, hallelujah. हमान असा करतो की मर्दखै हा फाशीवर जावा.
Hallelujah.
पण ज्यावेळेस हमान यहुदी लोकांसाठी किंवा यहुद्यांचा नाश करावा, यहुदी लोकांचा नाश व्हावा म्हणून ज्यावेळेस असं फरमान काढतो त्यावेळेस मर्दखै पुन्हा एकदा आपण पाहतो की मर्दखैला त्याबद्दल खूप आपल्या लोकांबद्दल आपुलकी वाटते की आपल्या लोकांचा नाश कस काय, आपल्या लोकांबद्दल असं कस काय. आणि आपण पाहतो की मर्दखै काय म्हणतो त्यावेळेस एस्तेरकडे जातो आणि म्हणतो की हमानाने जे फरमान काढलंय यहुदी लोकांसाठी, त्यासाठी तू राजाकडे जा आणि मध्यस्थी कर, त्यासाठी तू राजाकडे जा आणि बोल की यहुदी लोकांवर, माझ्या लोकांवर, माझ्या लोकांसाठी जो अत्याचार किंवा जो फरमान किंवा त्यांचा नायनाट करण्याची जे षडयंत्र करत आहे त्याच्याबद्दल तू राजाजवळ जा. आणि एस्तेरला म्हणतो की तू जा आणि बोल. पण एस्तेरकडे आपण त्यावेळेस पाहतो तर एस्तेर ही तयार नाही राजाकडे जाण्यासाठी. एस्तेर त्यावेळेस तयार नाहीच आहे, कारण आपण पाहतो की एस्तेरला असं वाटतं की मी राजाकडे कसं जाणार, कसं बोलणार, कसं मागणार, कसं सांगणार की माझ्या लोकांबद्दल. Hallelujah, hallelujah. पण मी जे वचन तुम्हाला वाचायला लावलं, एस्तेरचं पुस्तक 4था अध्याय आणि वचन 14, आपण पाहतो की एस्तेरला तिचा चुलता म्हणतो, एस्तेरला तिचा चुलता म्हणतो, तू ह्या प्रसंगी गप्प राहिलीस तर दुसऱ्या कुठूनही यहुद्यांची सुटका व उद्धार होईलच, पण मग तुझा व तुझ्या बापाच्या घराण्याचा नाश होईल. तुला या असल्या प्रसंगासाठी राजपद प्राप्त झाले नसेल कशावरून? Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
मर्दखै म्हणतो की तू राणी झालीस आणि तू तुझ्या लोकांसाठी मध्यस्थी करत नाहीस, तुझ्या लोकांचा निरोप राजापर्यंत नेत नाही, तुझ्या लोकांसाठी तू हस्तक्षेप करत नाही, तर तुझा त्या राणी पदासाठी जे पद तुझ्यावर आलं हे कशावरून, की ह्यासाठीच तुला नेमलं नसेल देवानी. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
आणि जर तू उभं राहिली नाही किंवा तू मध्यस्थी केली नाही किंवा तू राजाकडे हा निरोप नेला नाही तर ह्या लोकांची सुटका तर कुठूनही होईल.
Hallelujah. Amen.
पण तू त्या पदावर आहेस आणि जर हे करण्यासाठी तू नाहीस आणि देवाने तुला त्या पदावर हे करण्यासाठीच ठेवलंय किंवा नेमलंय, हे तुला का कळत नाही? Hallelujah, Hallelujah.
Yes. Hallelujah.
एस्तेरनी ज्यावेळेस हे ऐकलं, ज्यावेळेस पाहिलं आणि ज्यावेळेस तिचा चुलता तिला असं म्हणाला की ह्यावेळेस तू गप्प राहिलीस तर, त्यावेळेस ती काय करते, शुशन येथे सर्व यहुदी लोक जमवते, सर्व यहुदी लोक, आणि त्या यहुदी लोकांना सर्वांना जमवून म्हणते की आपण काय करू, 3 दिवस उपवास धरूया, 3 दिवस प्रार्थना करूया, 3 दिवस देवाकडे पाहूया, 3 दिवस देवाचं मुख शोधूया, 3 दिवस देवाच्या सहवासात जाऊया, 3 दिवस फक्त देवाशी बोलूया, 3 दिवस फक्त यहुद्यांसाठी देवाकडे मध्यस्थी करूया, 3 दिवस फक्त प्रभूकडे आक्रोश करूया आणि 3 दिवसानंतर मी हे राजापर्यंत घेऊन जायचं की नाही किंवा घेऊन जाईल याबद्दल विचार करेल.
Yes. Amen.
Hallelujah, Hallelujah.
Amen. Hallelujah.
Bible सांगतं की 3 दिवस कशा प्रकारे तिथं प्रत्येक म्हातारा व्यक्ती असेल, प्रत्येक तरुण व्यक्ती असेल, प्रत्येक लहान लेकरू असेल, प्रत्येक त्या यहुदी क्षेत्रामधलं प्रत्येक जण, बायबल आपण वाचत गेलो अनेक अध्याय की आपल्याला कळतं की जनावर सुद्धा, हालेलुया, जनावर सुद्धा 3 दिवस फक्त प्रभूच्या अन्न पाणी न खाता ज्यावेळेस 3 दिवस पूर्ण होतात, 3 दिवस संपतात, त्या 3 दिवसानंतर एस्तेर काय म्हणते मर्दखैला की मी आता राजाकडे जाईल.
Hallelujah.
हालेलुया. जी राणी म्हणत होती का मी राजाकडे जाणार नाही, 3 दिवस उपवास आणि प्रार्थना झाल्यानंतर ती म्हणते की मी जाते. आणि इथं पाहतो ज्यावेळेस एस्तेर उपवास आणि प्रार्थना करून जाते, राजा लगेच म्हणतो welcome.
Hallelujah.
इंग्लिशमध्ये म्हणलेलं आहे खूप सुंदर, welcome. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
आणि राजा लगेच म्हणतो की welcome, ये.
Hallelujah.
आणि आपण पाहतो की एस्तेर राणी राजाकडे जाते आणि एस्तेर राणी राजाकडे जाऊन काय म्हणते? हालेलुया.
Hallelujah.
Esther म्हणते, ज्यावेळेस राजा म्हणतो की welcome ये, एस्तेर म्हणते काही नाही, जेवणासाठी आमंत्रण द्यायचे. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
हिला तर मध्यस्थी करायची, हिच्या लोकांसाठी झटायचे, सांगायचे ते फरमान जे मर्दखैनी सांगितलं, पण इथं काय म्हणते, जेवायला बोलवायचे. उपवास आणि प्रार्थनेमध्ये ती ताकद आहे, देव ऑटोमॅटिक विचार देतो.
Amen.
उपवास आणि प्रार्थनेमध्ये ते सामर्थ्य आहे की देव अशी काही कृपा पुरवतो की मन वळवणं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे.
Thank you, Lord. Amen.
आणि ज्यावेळेस एस्तेर जाते आणि म्हणते की जेवायला या, आणि तिथं हामान आहेच टपलेला. हालेलुया.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आणि ती राजाला म्हणते की काही नाही, मला जेवण्यासाठी तुम्हाला आमंत्रित करायचंय. राजा खुश होतो आणि म्हणतो की मी येईल आणि येतो देखील. एस्तेर खूप सुंदर चांगलं भोजन बनवते किंवा तयार करते आणि राजा तिथं येतो. आणि पुन्हा एकदा एस्तेरला ज्यावेळेस जेवण होतं होतच म्हणतो की बोल एस्तेर, बोल राणी, तुला काय पाहिजे? जर तू या प्रसंगी म्हणशील की अर्ध राज्य दे तर मी अर्ध राज्य देण्यासाठी तयार आहे.
Amen, amen, amen.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
अर्ध राज्य जरी मागितलं तरी देण्यासाठी तयार आहे. पण एस्तेर काय म्हणते? एस्तेर त्यावेळेस म्हणते की काही नाही, मला माझ्या लोकांसाठी पत्र जे आहे पत्र ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचे, सांगायचे, पण पुन्हा एकदा दुसऱ्यांदा माझ्या घरी जेवायला या. Hallelujah, Hallelujah.
Praise the Lord.
परत अशी म्हणते, दुसऱ्यांदा बोलवते.
Hallelujah.
हमान तिथं गडबडलेला आहे. आपण पाहतो की हमान तिथं गडबडला की राजाला राणी तर आवडते, पण का राणीला राजा आवडतो का? पुन्हा जेवण्यासाठी आमंत्रण दिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेस म्हणते की जेवायला या, त्या ठिकाणी हमानाला म्हणते तुम्ही पण या. आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेस येतात हमान राजा हे तिच्याकडे येतात आणि आपण पाहतो की राणी म्हणते, कशा प्रकारे मध्यस्थी करते, कशा प्रकारे सांगते की माझ्या यहुदी लोकांसाठी किंवा यहुदी लोक जे आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे मध्यस्थी करते किंवा राजाला सांगते आणि म्हणते की माझ्या लोकांसाठी. आणि ज्यावेळेस राजाला कळतं की जे हमानांनी फरमान काढलेलं आहे यहुदी लोकांबद्दल, त्याच्याबद्दल त्याला राजाला राग येतो. राजाला वाटतं की अशा प्रकारे कसं झालं, अशा प्रकारे कसं घडलं. आणि तो काय करतो, हमानाकडे पाहतो. पण हमान काय करतो, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस जेवण झालं तो घरी जातो आणि घरी जाऊन मर्दखैसाठी फाशीची सजा किंवा फंदा तयार करतो. बायबल सांगते की हमान घरी जातो, आपल्या पत्नीसोबत हितगुज करतो किंवा पत्नी आणि तो हमान ठरवतो मर्दखैसाठी, कारण त्याची पत्नी म्हणते जर हमानाचं असं काही झालं नाही की तुमचा एवढा मोठा सन्मान, एवढा मोठं राज जे तुमचं चालतं ते हलवल्या जाईल. Hallelujah, हलवल्या जाईल.
Hallelujah.
आणि त्यावेळेस हमान काय करतो की मर्दखैसाठी फाशीचा फंदा तयार करतो. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
पण ज्यावेळेस आपण पाहतो की हमानाने जे कारस्थान, जे कट रचलेला होता तो त्याच्या चांगलट येतो. हालेलुया. कारण बायबल सांगतं की मर्दकै हा देखील खूप चांगला व्यक्ती आहे. मर्दकै त्याच्या मुलीवर एस्तेरवर खूप चांगले किंवा धार्मिक चांगले संस्कार टाकलेले आहेत. 11व्या अध्यायामध्ये खूप सुंदर म्हणलेलं आहे. 10व्या अध्यायामध्ये मर्दकै यहुदी यांचा दर्जा अहोरोश राजाच्या खालोखाली होता किंवा आहे. हालेलुया. मर्दकैचं देखील खूप सुंदर, खूप चांगलं चालतं. पण आपण पाहतो की यावेळेस ज्यावेळेस मर्दकै आपल्या लोकांसाठी झटतो, एस्तेरकडे येतो आणि सांगते की माझ्या लोकांसाठी मध्यस्थी करण्यासाठी, आणि एस्तेरचे उपवास आणि प्रार्थना आपण पाहतो की कशा प्रकारे ते कबूल होतात. जिथं मर्दकैला फाशीचा फंदा आहे तिथं हामान चढला जातो. ज्या ठिकाणी यहुदी लोक जे आहे ते समस्येमध्ये किंवा त्यांचा नायनाट होण्यासाठी हामानाने कट रचला होता, आपण पाहतो की एस्तेरच्या उपवास प्रार्थनेद्वारे देवाने कशी त्यांची सुटका केली किंवा देवाने त्यांची कशा प्रकारे त्या प्रसंगातून सोडवलं.
Yes. Hallelujah.
आणि आपण पाहतो की एस्तेर ही धार्मिक, ही प्रार्थना, ही वचन वाचणारी, देवाच्या मार्गावर चालणारी, मध्यस्थी करणारी मुलगी आहे. ही अनाथ असता राणी झालेली आहे. ही अनाथ असता हिच्यावर देवाचा फेवर आहे. हिच्याजवळ काही नसता हिच्यावर देवाची कृपा आहे.
Yes.
राणी ही काहीच नसता हिच्यावर देवाचा हात आहे आणि म्हणून हिच्यावर फेवर आहे.
Hallelujah.
म्हणून राजाने पाहता हिला पसंत केलेला आहे, कारण राणी ही उपवास प्रार्थना करणारी आहे. आणि म्हणून या चर्च देवाने एस्तेरला निवडलं त्या गोष्टीसाठी, तिच्या लोकांचा बचाव करण्यासाठी. आपण पाहतो की प्रभूंनी निवडलं. राणीला माहीत नाही की ती राणी होणार आहे, पण देवाला माहीत होतं. हालेलुया. आपण पाहतो की मोशे ज्यावेळेस पाण्यात बुडता किंवा त्या पाण्यात जात असता देवाने कशा प्रकारे मोशेला वाचवलं, मोशेला निवडलं. पण हे प्रभूला किंवा परमेश्वराला किंवा देवाला माहीत होतं की मोशेला कशासाठी निवडलं. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
देवाने याकोबाला निवडलं, देवाने दाविदाला निवडलं. दावीद हा मेंढरामागे चरणारा होता, पण दाविदाला माहीत नव्हतं त्याच्या 16व्या वर्षी, पण परमेश्वराला माहीत होतं दावीद हा कोण आहे, इस्रायलाचा राजा.
Thank you.
हालेलुया.
Hallelujah.
योसेफाला माहीत नव्हतं त्या खड्ड्यामध्ये, पण परमेश्वराला माहीत होतं तो पंतप्रधान आहे, कारण त्यांनी त्याला निवडलं होतं.
Amen. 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 Yes.
एस्तेरला माहीत नव्हतं ती पटराणी होणार आहे, पण परमेश्वराला माहीत होतं ती राणी होणार आहे आणि तिच्या लोकांसाठी तिने झटलं.
Hallelujah. Yes. Thank you.
Hallelujah, Hallelujah.
Thank you, Lord.
आज देवाच्या घरामध्ये आहात, काय माहिती प्रभूंनी तुम्हाला या मंदिरामध्ये कोणत्या गोष्टीसाठी ठेवलंय.
धन्यवाद येशू. Thank you, Jesus.
प्रभूंनी निवडले जे तुम्हाला आणि मला माहीत नाही अशा गोष्टी परमेश्वर करून घेतो.
Amen.
तुम्हाला आणि मला माहीत नाही, पण देवाला माहीत आहे.
Yes.
कारण देव हा असाध्य गोष्टी साध्य करणार आहे. त्या खुर्चीवर मोठ्या लेवलच्या तुम्ही आणि मी बसणार हे आपल्याला माहीत नाही, पण देवाला माहीत आहे.
Yes.
पण ज्यावेळेस तुम्ही आणि मी मध्यस्थी करतो, देवाच्या लोकांसाठी उभं राहतो, देवासाठी झटतो, देवाची सुवार्ता सांगतो, देवाजवळ प्रार्थना करतो, प्रभूजवळ उपवास करतो, तर देवाला माहीत आहे कुठून उचलायचं आणि कोणत्या लेवलवर बसवायचं.
Yes. Hallelujah. Thank you, Lord. Amen. Amen. Hallelujah. Yes.
Hallelujah, Hallelujah.
Thank you, Jesus.
आणि म्हणून या चर्च प्रभूमध्ये काहीच व्यर्थ नाही.
Yes.
जी करणार आहे उपवास, जे करणार आहे प्रार्थना, जे करणार आहे त्या गोष्टी, परमेश्वर हा परिस्थिती बदलवणारा देव आहे.
Amen.
अहोशस राजा हा वेगळ्या पदावर असता देवाने त्याचा उपयोग केला.
Yes.
मर्दखय हा देवाचं भय धरणारा होता, देवाने त्याचा उपयोग केला. एस्तेर ही अनाथ असता परमेश्वराने एस्तेरचा उपयोग करून घेतला.
Yes. Yes.
हमान हा विरोधक होता, पण या हिस्ट्रीमध्ये 10 अध्यायामध्ये आपण पाहतो की हमानाचा उपयोग कशा प्रकारे विरोधक म्हणून आहे. आणि म्हणून अहोशरस राजा हा न्याय करणारा किंवा न्याय देणारा आहे. पण ह्या सर्व 10 अध्यायामध्ये आपण पाहतो जी मेन गोष्ट किंवा मेन फेवर, उपवास आणि प्रार्थना ही परिस्थिती बदलणारी आहे.
Amen. Hallelujah.
उपवास आणि प्रार्थना जिथं काही पेरलेलं नाही तिथं उगवणारा देव तुमचा आणि माझा आहे.
Yes. Yes.
ज्यावेळेस उपवास आणि प्रार्थना करतो, जे डोळ्यांनी तुम्हाला आणि मला दिसतं, जी परिस्थिती कठीण वाटत असेल, जो व्यक्ती कठीण वाटत असेल, जी सेवा कठीण वाटत असेल, ती परिस्थिती बदलवून टाकणारा तुमचा आणि माझा देव किंवा त्या देवाच्या उपवास आणि प्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे.
Yes. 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 Thank you, Lord.
आणि म्हणून या चर्च, या उपवास आणि प्रार्थना करा. देवाला सर्व काही माहीत आहे, जरी तुम्हाला आणि मला माहीत नाही, पण देव हा अंतर्यामी देव आहे. तो उपवास आणि प्रार्थना कार्य करण्यासाठी शक्ती, सामर्थ्य आणि कृपा इथं बसलेल्या आपल्या सर्वांना देवो आणि जिवंत देवाचं गौरव उपवास आणि प्रार्थनेमध्ये अधिक उन्नती आणि उन्नती देण्यासाठी कृपा पुरवो.
Thank you. Yes. एक जोरदार टाळ्या देव बापाला देऊया चर्च. परमेश्वराचा फेवर हा कधीच संपत नाही. स्तोत्र 30 आणि वचन 5 मध्ये असं म्हटलं की तो क्षणभर रागवतो, मात्र त्याचा कृपाप्रसाद, इंग्लिशमध्ये फेवर शब्द आलाय, it's long life, तो आयुष्यभर आहे. आणि मग देवाला धन्यवाद देऊ. खूप सुंदर प्रकारचं वचन आज देवाच्या सेविकेने आपल्याकडे आणलेलं आहे की आपल्याला देवाच्या कृपेत बलवान व्हायचं आहे, देवाच्या कृपेत चालायचं आहे, देवाच्या कृपेत वाढायचं आहे. मग तुम्ही अनाथ असाल आणि जर देवाच्या कृपेत आहात तर तुम्ही अनाथापासून राणी किंवा राजे कधी बनताल तुम्हाला कळणार नाही. तुम्ही कोणीच नसाल, सगळ्यात कनिष्ठ असाल, परंतु जर तुमच्यावर फेवर आहे आणि तुमच्या डोळ्यात देवाने स्वप्न घातलेले आहे तर तुम्हाला पंतप्रधान बनण्यापासून किंवा बिग शॉट बनण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. तुम्ही सुकुमार असाल, तुमच्यात काही टॅलेंट नसेल, काही स्किल नसतील, कदाचित तुम्ही सैन्यात पण नसाल, तुम्ही मेंढरामागं असाल, पण जर तुमच्यावर फेवर असेल तर राजपद तुमची वाट पाहत आहे. तुम्ही साधे कोळी असाल, मासे धरणारे असाल, तुमची काही आयडेंटिटी नसेल, तुम्ही निराक्षर असाल, परंतु जर येशू तुम्हाला बोलवतोय आणि माझ्या मागे या म्हणतोय आणि जर तुमच्यावर कृपा होते तर तुम्ही मंडळीची स्थापना करणारे असाल, तुम्ही जगाची उलथापालथ करणारे असाल आणि तुमच्या तोडीचं या पृथ्वीवर तुमच्या हयातीत दुसरं तिसरं कोणी नसणार आहे.
जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे पास्टर दिपक थोरात या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.